नमस्कार मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न पडला असेल की सर आता आचारसंहिता लागली आणि आता पुढे महापरीक्षेचं भवितव्य काय आहे, परीक्षा होणार का, जाहिराती येणार, काय होणार नेमकं, परीक्षा घेतल्या जातील का आचारसंहितेच्या काळात, या सर्व प्रश्नांचं उत्तर या व्हिडिओमधून आपल्याला मित्रांनो मिळून जाईल. तर वेळ न घालवता आपण या ठिकाणी हा व्हिडिओ सुरू करू. तर मित्रांनो पहा, या ठिकाणी भरतीची आचारसंहितेतून सुटका झालेली आहे आणि जिल्हा परिषदेसाठी उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरता सुद्धा येणार आहे त्या ठिकाणी मित्रांनो. आणि सोळा मार्चपासून जिल्हा परिषद भरतीचा आपल्याला माहीत आहे की सोळा मार्चपासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात होणार आहे डब्ल्यू डब्ल्यू महापरीक्षा डॉट कॉमवर. तर या ठिकाणी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे की आचारसंहितेचा काय परिणाम होणार या गोष्टींवर, महाप या फक्त जिल्हा परिषद भरतीच नाही तर तलाठी भरती किंवा इतर ज्या काही मेगा भरती होणार आहेत त्या ठिकाणी. तर या ठिकाणी मित्रांनो राज्यातील जिल्हा परिषदांमधील कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात लोकसभा निवडणुका आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच प्रसिद्ध झाली. यामुळे या भरतीसाठी लोकसभा निवडणूक आचारसंहितेचा अडसर राहिलेला नाही. यासाठी इच्छुक असलेल्या जाहिरातीत नमूद केलेल्या रिक्त पदांसाठी जाहिरातीतील वेळापत्रकानुसार ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. यामुळे जिल्हा परिषद भरती आणि आचारसंहिता याबाबत असलेला संभ्रम आता दूर झालेला आहे. राज्य सरकारने जिल्हा परिषदांमधील रिक्त पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार तीन वर्षाच्या कालखंडानंतर यंदा पहिल्यांदाच जिल्हा परिषद कर्मचारी भरती करण्यात येत आहे. मात्र या भरतीबाबतच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्यानंतर दुसऱ्याच आठवड्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने आता ही भरती स्थगित होणार की काय असा संभ्रम निर्माण झाला होता. पुणे जिल्हा परिषदेतील विविध संवर्ग आणि विभागांमधील मिळून पाचशे पंच्याण्णव रिक्त जागा भरण्यासाठी तीन मार्च दोन हजार एकोणीस रोजी जाहिरात प्रसिद्ध झाली होती. मात्र दहा मार्च पासून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. यामुळे आता ही जाहिरात स्थगित होते की काय असा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु आचारसंहितेपूर्वी प्रसिद्ध झालेल्या जाहिरातींना आचारसंहितेचा अडसर नसल्याचे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. या जाहिरातीनुसार पुणे जिल्हा परिषदेतील कंट कनिष्ठ अभियंता, कंत्राटी ग्रामसेवक, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, विस्तार अधिकारी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक, वरिष्ठ सहाय्यक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, वरिष्ठ सहाय्यक आणि कनिष्ठ लेखाधिकारी आदी रिक्त पदे भरली जाणार आहेत. दरम्यान यंदा पहिल्यांदाच ही भरती प्रक्रिया राज्यस्तरावरून होत आहे, त्यामुळे यासाठी इच्छुक ऑनलाईन अर्ज करावे लागणार आहेत. याआधी जिल्हास्तरावरच प्रत्येक जिल्हा परिषदेमार्फत दरवर्षी ही रिक्त पदे भरली जात असतात. दोन हजार पंधरापासून जिल्हा परिषद कर्मचारी भरती बंद करण्यात आली होती. आणि या ठिकाणी मित्रांनो पहा, सामान्य प्रशासन विभागाचं म्हणणं काय आहे, आचारसंहितेत नवीन कामे सुरू करता येत नाहीत, परंतु जुन्या म्हणजेच सुरू करण्यात आलेल्या कोणत्याही कामांना आचारसंहितेचा अडसर नसतो. त्यातच आचारसंहितेच्या कालावधीत फक्त ऑनलाईन अर्ज भरण्याचाच कालावधी येत आहे, त्यामुळे या भरतीस आचारसंहितेचा कसलाच अडसर नाही, असं या ठिकाणी महादेव घुले उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन जिल्हा परिषद पुणे यांचं म्हणणं आहे. आणि यामुळे मित्रांनो जेवढ्या काही जाहिराती आलेल्या आहेत त्या जाहिरातीवर आचारसंहितेचा काहीही परिणाम पडणार नाही. तुम्ही बिनधास्तपणे अभ्यास करा आणि परीक्षेला सामोरं जा. आणखी आपल्या मनात काही शंका प्रश्न मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा, मी अवश्य त्याची उत्तरे देईल. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेट्ससाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.